नमस्कार, मी प्राध्यापक Rajendra chavan, Vivekwani YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मंडळी, आज आपण एका महत्त्वाच्या ग्रंथाबद्दल बोलणार आहोत, ज्या ग्रंथाने जगभरातल्या जनमानसावर खोल असा परिणाम केलेला आहे. ड्रीम बिग, मोठं स्वप्न बघा, हे Napoleon hill यांचं पुस्तक आहे आणि या पुस्तकाची चर्चा आज आपण इथं करणार आहोत. तर त्यांचं म्हणणं असं आहे की ध्येय निश्चित करा. जो ध्येय निश्चित करत नाही तो अंधाऱ्या खोलीमध्ये भटकत राहतो. डेफिनेशन ऑफ पर्पज ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे आणि ध्येय निश्चित केल्यानंतर ते लिहून ठेवणं आवश्यक आहे. जेव्हा आपण ध्येय लिहून ठेवतो, आपण त्यावेळेला अधिक कमिटेड बनत असतो आणि रोज सकाळी उठल्यानंतर आणि रात्री झोपताना अंतर्मनाला त्याची आठवण करून देणं आवश्यक आहे, कारण अंतर्मनाला पुनरावृत्तीचं महत्त्व कळतं आणि अंतर्मन त्या गोष्टीची दखल घेतं आणि काम करायला लागतं. आपण ज्यावेळी ध्येय निश्चित करतो तेव्हा आपल्या मनात अनेक प्रकारच्या गुंतागुंत असतात, गोंधळ असतो की मला हे पण आवडतं, ते पण आवडतं, मग नेमकं काय करायचं? तर अशा वेळी जास्त आवडणारी गोष्ट जी आहे ती महत्वाची असते, ज्याला आपण सेंट्रल गोल म्हणतो आणि ते आपलं ध्येय ठरू शकतं. केवळ इच्छा म्हणजे ध्येय नाही. ध्येय ठरवत असताना अमाऊंट, टाइम आणि प्लॅनिंग म्हणजे रक्कम, वेळ आणि नियोजन ह्या तीन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या असतात. त्याशिवाय आपलं ध्येय हे पूर्ण होऊ शकत नाही. सूर्याची किरणं एका दिशेने जात असतात तेव्हा त्याचा काहीही परिणाम होत नाही, परंतु हीच किरणं ज्यावेळी एखाद्या पॉइंटवर केंद्रित होतात तेव्हा स्टील सुद्धा जळत असतं. यावरून एकाग्रतेचं महत्त्व आणि ध्येय निश्चितीचं महत्त्व आपल्या लक्षात येऊ शकतं. म्हणजे मगाशी मी म्हटलं की अमाऊंट, टाइम आणि प्लॅन, तर याचा अर्थ काय आहे की समजा आता प्रत्येक महिन्याला मी 10,000 रुपये बचत करणार आहे, म्हणजे इथं काय झालेलं आहे की 10,000 ही रक्कम आहे आणि एक महिना हा वेळ आहे.
आणि आता प्रत्येक महिन्याला 10,000 रुपये बचत करायचे आहेत, तर त्या दृष्टीने तुमचं दैनंदिन व्यवहारातलं जो काही आर्थिक व्यवहार आहे त्याचं नियोजन करावं लागेल. म्हणून ध्येय ठरवत असताना या तीन गोष्टी अत्यंत महत्वाच्या आहेत. आता हे ध्येय पूर्ण करण्यासाठी जेव्हा आपण प्रवास सुरू करतो तेव्हा दारिद्र्याची भीती, आजारपणाची भीती, लोक काय म्हणतील याची भीती, प्रेम हरवण्याची भीती, म्हातारपणाची भीती आणि एवढंच नाही तर मृत्यूची भीती, या सगळ्या भीती आपल्याला हैराण करून सोडत असतात, परेशान करतात आणि मग आपण थांबण्याची शक्यता असते. आणि म्हणून ध्येय पूर्ण करण्यासाठी आपल्याला या भीतींचा सामना करता आला पाहिजे, भीतीशी लढता आलं पाहिजे. त्यासाठी आवश्यक काय आहे? इच्छाशक्ती, जागरूकता आणि सातत्यपूर्ण कृती. या तीन गोष्टी जर आपण केल्या तर आपल्या जीवनामध्ये कोणतंही ध्येय आपण पूर्ण करू शकतो. आणि अर्थपूर्ण आयुष्यासाठी एक ध्येय ठरवणं आणि ते पूर्ण करणं आणि ते पूर्ण करत असताना त्याच्या प्रवासामध्ये सुद्धा आनंद मांडणं आणि उद्दिष्टपूर्तीचा सुद्धा आनंद घेणं, या दोन्ही गोष्टी महत्वाच्या आहेत. आणि म्हणून हे Napoleon hill यांचं जे पुस्तक आहे मोठी स्वप्न पहा, आपण छोट्या गोष्टी, क्षुल्लक गोष्टी करण्यासाठी जन्माला आलेलो नाही आहोत, तर काहीतरी नवीन, विशेष, असामान्य, जे कोणीही केलेलं नाही असं काहीतरी करण्याच्या सर्व क्षमता आपल्यामध्ये असतात. फक्त ते आपल्याला पूर्णतः वापरता आल्या पाहिजेत आणि ते नक्की तुम्हाला वापरता येतील याची मला खात्री आहे. त्यासाठी मी तुम्हाला शुभेच्छा देतो. Vivekwani YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर आणि लाईक सुद्धा करा. तुमच्या माझ्या आयुष्याची नवी कहाणी ऐकत रहा Vivekwani.